गिधाड केव्हा येतात किंवा एखादी म्हणजे जनावर कुठंतरी आपलं जातं त्यावेळेस गिधाड गोळा होतात. पिचड साहेबांच्या पाच साडेपाच महिने झालेले अजून पिचड साहेबांना जाऊन, तर त्यांच्या कुटुंबाला त्रास देणं हे चांगल्या माणसाचं कामच नाही ना. चांगल्या माणसं करू शकत नाही. ही विकृत आहे आणि विकृतीच आहे, याला मी विकृतीच म्हणणार. आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व पत्रकारांना पहिल्यांदा मनापासून धन्यवाद देतो, कारण आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांचा आणि शेतकऱ्यांच्या मुलांचं म्हणणं सुद्धा ऐकून घेण्याची आपल्याकडं आपण वेळ दिला त्याबद्दल आपल्याला आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज ही जी पत्रकार परिषद आहे तर हा घेण्याचा जो मानस आहे तो असा आहे की आपण यापूर्वी दोन पत्रकार परिषदा अकोला एज्युकेशनच्या संदर्भात आपण ऐकल्या असेल, तर त्या संदर्भात थोडंसं आम्ही शेतकऱ्याचे मुलं म्हणून, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी आम्ही आमचं आमचे विचार त्या ठिकाणी जनतेला कळावे यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने पत्रकार परिषद घेत आहोत. या ठिकाणी आम्ही जरी आम्हाला पक्षाचा जरी कुठला पक्षाचे कार्यकर्ते जरी आम्ही असलो तरी या ठिकाणी पक्ष आणि राजकारण विरहित आम्ही या ठिकाणी बोलणार आहोत. तर काल परवा काही लोकांनी म्हणजे आता कॉलेज चालू होणार आहे, ऍडमिशन होणार आहे, दहावीचा निकाल लागलेला आहे, बारावीचा निकाल लागलेला आहे आणि त्या ठिकाणी ऍडमिशन प्रक्रिया चालू होणार आहे. तर अशा वेळेला त्या ठिकाणी त्या कॉलेजच्या संदर्भात काहीतरी चर्चा करायची, गैरसमज लोकांमध्ये निर्माण करायचे, तर हे चांगल्या लोकांचं, चांगल्या माणसांचं लक्षण नाही आहे. कारण अकोला एज्युकेशन संस्था ही अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. त्या ठिकाणी त्या संस्थेला कुठं काहीतरी नाव ठेवावं असं त्या ठिकाणी काही दिसत नाही. आणि जर काही लोकांच्या मनामध्ये त्या संस्थेच्या कारभाराबद्दल किंवा त्या ठिकाणी कोणीतरी काहीतरी कारभार चुकीचा करत असेल असं वाटत असेल तर ह्या लोकांनी त्या संदर्भात त्या त्या पद्धतीनं आणि योग्य त्या पद्धतीनं, लोकशाही पद्धतीनं धर्मादाय आयुक्ताकडे योग्य त्या चौकशा त्यांनी करायला हव्या. परंतु त्या संस्थेची कुठंतरी बेआबरू होईल अशा पद्धतीचे काहीतरी फार मोठं वादळ निर्माण करायचं तर हे सगळं चुकीचं आहे. आता त्यांच्या तोंडून आलेलं आहे का अकोला एज्युकेशन संस्था ही तालुक्याची संस्था आहे आणि होय आम्ही सुद्धा तेच म्हणतोय ती तालुक्याची संस्था आहे आणि तालुक्याची संस्था असल्यामुळं तिची आबरू इज्जत राखणं आपल्या सगळ्यांचंच काम आहे आणि ती संस्था अतिशय चांगली चालू आहे. सगळ्या फॅकल्टीज सगळ्या प्रकारचे अगदी अकरावीपासून टी वाय पर्यंत कॉमर्सचे वर्ग असतील, सायन्सचे वर्ग असतील किंवा आर्टचे वर्ग असतील, सगळे व्यवस्थित चालू आहे. त्या ठिकाणी कामकाज व्यवस्थित चालू आहे. पण जर कोणाला त्या संदर्भात काही खटकत असेल कारभारासंदर्भात काही खटकत असेल तर त्या ठिकाणी कोणीतरी उल्लेख केला त्या ठिकाणी भ्रष्टाचार, तर भ्रष्टाचार चालू असेल तर कोणी भ्रष्टाचार केला, काय केला, कसा केला, तर त्या संदर्भात त्यांनी स्पष्ट नाव घेऊन चर्चा करायला पण हवी ना. उगाच संस्थेला बदनाम करायचं ऍडमिशनच्या काळामध्ये हे करणं योग्य नाही असं आमचं मत आहे. आणि हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. कारण आम्ही आमची मुलं त्या कॉलेजमध्ये शिकले, तर जेव्हा आम्ही आमची मुलं त्या कॉलेजमध्ये शिकले त्यावेळेस आम्ही विरोधामध्ये काम करत असायचो. ही जी काही त्या ठिकाणी जे काही व्यवस्थापन आहे त्यांचं आमचं कुठं काही कधी कधी जमलं पण नाही. परंतु म्हणून म्हणून त्यांनी सर्वसामान्यांची मुलं, आता आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले जाऊ, माझा मुलगा त्या ठिकाणी एम बी ए झाला, माझी सून एम बी ए झाली, माझी मुलगी बी एस सी त्या ठिकाणी झाली. परंतु जरी फीला पैसे कमी असतील तरी ह्या लोकांना जर आपण विनंती केली की आज माझ्याकडे पैसे कमी आहेत, एक मी महिन्यानं देईन, दोन महिन्यानं देईन, अशा प्रकारे सवलती देण्याचं काम सुद्धा त्या कॉलेजवर झालेलं आहे. आम्ही विरोधक असताना देखील आम्ही हे सगळं अनुभवलेलं आहे. आणि मग असं असताना त्या कॉलेज कॉलेज जे आहे ते अन्यायकारक काम करतोय, त्या ठिकाणी हे चाललंय ते चाललंय, अशा प्रकारच्या बदनाम्या त्या ठिकाणी करणं आणि आमच्या ताब्यात द्या, आमच्या ताब्यात द्या. आता तुमच्या ताब्यात द्या, पण तुम्ही खूप चांगले आहोत असं तुम्हाला कोणी सर्टिफिकेट दिलेलं आहे? तर तुम्ही खूप चांगले आहेत आणि ते फार वाईट आहे. कोणी कोणत्या कंपनीनं किंवा कोणत्या विद्यापीठानं तुम्हाला सर्टिफिकेट दिले तुम्ही फार चांगले आहात? तर तुम्हाला तुमच्या ताब्यामध्ये यापूर्वी अगस्ती सहकारी साखर कारखाना तुमच्या ताब्यात जनतेनं दिला, पिचड साहेबांच्या पॅनलचा झुरळ पराभव झाला, तुमच्या ताब्यात बावीस संचालक तुमच्या ताब्यात आले, पूर्ण ताकदीनं कारखाना तुमच्या ताब्यात दिला. तर आज कारखान्याचं तिसरा गळीत हंगाम चालू होणार आहे भविष्यामध्ये. तर अशा वेळेस तुम्ही कारखान्याच्या दोन गळीत हंगामामध्ये कामगारांचे सात सात आठ आठ महिन्याचे पगार थकलेले आहेत. त्या कामगारांना मुलं आहेत, बायको आहे, त्यांचा प्रपंच आहे. एका बाजूला तुम्ही पुरोगामी चळवळीचे नेते स्वतःला समजता, कामगारांचे शोषितांचे कैवारी समजता, आणि इथं कामगारांचे आठ आठ महिने पगार नाही आहेत. मग त्यांच्या मुलांचं शिक्षण आहे, त्यांना वय आहे, पुस्तक आहे, त्यांना घरात काहीतरी खायला लागणार आहे. हा विचार तुम्हाला कुठला टोचला बोचला का बरं नाही? तर यामुळं तुमच्या तुमचं वागणं, तुमचं बोलणं याच्यामध्ये आम्हाला कुठंतरी असा संशय येतो की हे तुम्ही गलिच्छ राजकारण करता आणि तुम्हाला स्वच्छ आणि चांगलं राजकारण करायचं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही चांगला कारभार केला असता. कारण तुमचा एक संचालक त्या ठिकाणी स्वीकृतमध्ये तुम्ही एक संचालक तुमचा त्या ठिकाणी काम करतोय. तर अशा प्रकारे म्हणजे आता कार कामगारांना आपल्या शेतकऱ्यांना सुरुवातीला तुम्ही सत्तावीसशे रुपयाचं पेमेंट केलं कारखान्यावर, आणि नंतरच्या काळ कार याच्यामध्ये अचानकपणे तुम्ही सांगितलं आता या नंतरचं ऊसाचं जे पेमेंट आहे ते पंचवीसशे रुपयानं होईल.
आता शेतकरी समजून घेतो, चला आपला कारखाना चालला पाहिजे, भाग्यलक्ष्मी आहे. शेतकरी काही कुठं बोलला नाही, होऊ नाही चू नाही केलं, शेतकरी तुम्हाला सहकार्य करतोय. आणि इथं कॉलेजवर असं काय घडलंय, कोणतं संकट कॉलेजवर आलंय का? तुम्ही आता ते कॉलेज फार बंद पडायला लागलंय का? ते कॉलेज चालणार नाही का? त्या ठिकाणी असं काय घडलंय म्हणून तुम्ही एवढा जो आकांड तांडव चालव चालवलेला आहे, तर तो या तालुक्याच्या इमारतीला, संस्कृतीला न शोभणारा असा तो आहे. तर हे हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. एका बाजूला पिचड साहेब तुम्हाला सहकार्य करतात, पिचड साहेबांचा अख्खा पॅनल पडला तरी पिचड साहेबांनी राज्यात आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे म्हणून बा केंद्राची जी मदत आहे चौऱ्याण्णव कोटीची पिचड साहेबांनी ती मिळवून दिली तुम्हाला. त्यासाठी विशेष असे फडणवीस साहेबांना फोन केले आणि ती चौऱ्याण्णव कोटीची मदत तुम्हाला मिळवून दिली. म्हणजे तुम्हाला तुम्ही कुठं अडचणीत येऊ नये, तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांचे पेमेंट करू शकले पाहिजे व कामगारांचे पेमेंट करू शकले पाहिजे, देऊ शकले पाहिजे, यासाठी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला जर एका बाजूनं पिचड कुटुंबीय मदत करत असेल, दुसऱ्या बाजूला तुम्ही पिचड कुटुंबाला अडचणीत आणणं किंवा त्या कुटुंबाला बदनाम करणं, हा जो तुमचा जो प्रकार चाललेला आहे, तर हा प्रकार म्हणजे एक विकृत राजकारण या तालुक्याला तुम्ही देऊ पाहता, तर याचा खऱ्या अर्थानं एक निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
नमस्कार. आज गेल्या दोन दिवसापासून आपण ह्या तालुक्यामध्ये अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भात ज्या दोन वेगवेगळ्या पत्रकार परिषदा झाल्या आणि जो काही या तालुक्यातील सर्वसामान्य लोकांपर्यंत वेगळ्या प्रकारचा मेसेज देण्याचा प्रयत्न या पत्रकार परिषदांच्या माध्यमातून करण्यात आला, त्या संदर्भात मी एक माझी सर्वसामान्य नागरिक म्हणून या तालुक्यातला माझी भूमिका मी इथं मांडत आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये ज्या मोठमोठ्या संस्था आहेत त्यामध्ये अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी असेल, अगस्ती सहकारी साखर कारखाना असेल, आज उन्हाळी सुट्ट्यांचा सुट्ट्या संपत आलेल्या आहेत, मुलांचे ऍडमिशन सुरू होणार आहे आणि आज आपल्या अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीची परिस्थिती अशी आहे की तिथं गोरगरिबांचे, या तालुक्यातील सर्व गोरगरीब लोकांचे मुलं शिकतात तिथे. आणि जे मोठाले लोक याच्यावरती जे जे लोक बोलतात बुवा हे संस्थेचं असं चाललंय तसं संस्थेला असं टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात, त्यांची मुलं तर शिकायला बाहेर असतात पुणे मुंबई सारख्या ठिकाणी. इथं जर गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं जर शिकतात तर तुम्ही इथं या संस्थेत राजकारण न करता या संस्थेला तुम्ही अजून चांगल्या पद्धतीनं पाठिंबा कसा देता येईल, या संस्थेचा कारभार चांगला कसा होईल हे सोडून देऊन तुम्ही चांगलं जे चाललंय ते विस्कळीत करण्याचा प्रयत्न करता. दुसरं महत्वाचं, जी शेतकऱ्यांची या तालुक्याची कामधेनू आहे अगस्ती सहकारी साखर कारखाना, ज्या पिचड साहेबांनी जे वृक्ष लावलं होतं त्याचं वटवृक्षात रूपांतर झालं. पिचड साहेबांनी एक वर्षभरापूर्वी ज्यावेळेस आपल्या अगस्ती कारखान्याला जी राज्य सरकारने केंद्र सरकारच्या माध्यमातून जी मोठी भरीव अशी मदत झाली, तर ती मदत झालेली असताना आपल्या तालुक्याच्या सन्माननीय लोकप्रतिनिधींनी ती मदत झाल्यानंतर हा कारखाना पुढचाही गळीत हंगाम कसा यशस्वीपणे होईल, लोक ऊसवाढीकडं शेतकरी कसे वळतील, या सगळ्या गोष्टींकडं दोन्ही पत्रकार परिषद झालेल्या दोन्ही नेत्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आज परिस्थिती अशी अशी आहे तालुक्यामध्ये का फार कमी प्रमाणात ऊसाची लागवड झालेली आहे. पुढच्या वर्षीचा हंगाम सुद्धा पार पडतो की नाही अशी परिस्थिती आहे. आणि अशी एखादी संस्था जर बंद पडण्याच्या मार्गावर आहे तर तुम्ही सगळ्यांनी ताकदीनिशी त्या संस्थेच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. ती संस्था कशी चालली पाहिजे याच्याकडे लक्ष द्यायचं सोडून तुम्ही एखाद्या चांगले चाललेल्या संस्थेच्या बाबतीत परत ती संस्था गोरगरिबांची मुलं शिकणार आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये राजकारण नकोय, सगळीकडे राजकारण करा परंतु शिक्षण क्षेत्रामध्ये राजकारण नकोय. तर माझी विरोधकांना दोन्ही पत्रकार परिषद घेतलेल्या दोन्ही बाजूच्या नेत्यांना विनंती आहे, कृपया आपण अगस्ती सहकारी साखर कारखान्याचा पुढचा गळीत हंगाम पार पडेल, चांगल्या पद्धतीने तो कारखाना बंद पडणार नाही, चालेल, ही तालुक्याची कामधेनू आहे, याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष द्यावे. आणि जी आपल्या तालुक्याची एज्युकेशन सोसायटी आहे, आपलं कॉलेज आहे, ते चांगल्या पद्धतीनं आता सध्या कार्यान्वित आहे. गोरगरिबांचे मुलं तिथं शिकतायत आणि ते शिकले पाहिजे ही भावना तुमच्या मनामध्ये ठेवून कॉलेजच्या बाबतीत आपण चालवलेला हा सर्व प्रकार आपण थांबवावा अशी मी या निमित्ताने आपल्याला नम्र आवाहन करतो, नम्र विनंती करतो.